आज या ठिकाणी महापालिका आढावा बैठक संपन्न झाली आणि गेले काही दिवस कलेक्टरांकडे आणि आज महापालिका आयुक्तांकडे ही आढावा बैठक होती एकंदरीत पाण्याची व्यवस्था सोलापूर शहरात असेल किंवा आता पावसामुळे जी लोकांची घरं तुमत आहेत लोकांच्या घरात पाणी येत आहे रस्त्यांची अवस्था जी वाईट झाली आहे एकंदरीत त्याबद्दल ही मीटिंग होती आणि मागच्या अडीच वर्ष महापालिकेत निवडणुका नसल्या कारण लोकप्रतिनिधी महा महापालिकेत नसल्या कारण प्रशासनांवर एक जो दबाव असला पाहिजे तो दिसून येत नाही आहे आणि म्हणून ही मीटिंग होणं महत्वाचं होतं कारण वारंवार जर अशी मीटिंग तर एक दबाव राहतो नाहीतर दबाव नसल्या कारण अधिकारी पण थोडेसे सुस्त होऊन जातात त्यांना जागा खालण्याची वेळ आली आहे आणि आज आढावा घेतला मेन म्हणजे सोलापूर शहरामध्ये रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे ह्या अनुषंगाने ही देखील ही मिटिंग होती नोव्हेंबर पर्यंत आपली जी दुहेरी पाईपलाईन आहे त्याचं काम पूर्ण होत आहे असं आम्हाला आश्वासन तरी आता शब्द दिला आयुक्त मॅडमने आणि त्याच्यानंतर जो आपला पाहण्याचा प्रश्न आहे तो बऱ्यापैकी कामस्वरूपी मिटेल पण आता नाले साफसफाई झाली पाहिजे ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होती मेच्या पहिल्या आठवड्यात ती झाली नाही आहे म्हणून काल परवाच्या पावसात आपण बघितलं की खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं लोकांच्या घरात पाणी आलं तर ती नाले नाला साफसफाई पुन्हा एकदा झाली पाहिजे हे आपण आदेश या ठिकाणी आपण दिले आहेत त्यासोबत आपलं एक नव्याण्णव कोटीचं प्रपोजल हे डी सेक्रेटरी गोविंदराजजींकडे आहे ते आपले जे स्ट्रॉंग ड्रेन आहे त्याच्यासाठी ते, ते थोडेसे नीट करण्यासाठी म्हणजे पुन्हा एकदा सोलापुरात हे सिच्युएशन नाही झालं पाहिजे गोविंदराजजींशी <laughs> बोलणं झालं की ते आम्हाला ताबडतोब करून द्या तुमच्या टेबलवर त्याला मान्यता प्राप्त करून द्या आणि एक चारशे तेहतीस कोटीचं चा जे देखील ड्रेनेजचं प्रपोजल त्यांच्या टेबलवर आहे युडी सेक्रेटरी या दोन गोष्टींबाबत बाबत आपण त्यांना फोन फोनवर आपला संपर्क झालाय पण त्याचा फॉलोअप पण राहील माझ्याकडून आणि ते विषय लागल्यास लोकसभेमध्ये देखील सोलापूरच्या पाणी प्रश्नाचा सोलापूरच्या विमानतळाचा विषय जो आहे तो नक्कीच मी मांडून येणाऱ्या दिवसात एवढा मी आपल्याला आश्वस्त करेन सार्वजनिक आरोग्यप्रदान पाहिलं गेलं त्याचबरोबर वर्षानुवर्ष हे पाणी असं असतंय घरात नाल्याचं पाहिजे तज्ज्ञ अभियंत्याची गरज आहे असं वाटतं नाही शंभर टक्के इकडे अभियंत्रची गरज आहे ऑडिटची गरज आहे तुम्हाला माहिती आहे की काडधी चाळीचा जो विषय होता तिकडे त्या रस्त्याचा तो आपण मागे लागून लागून तो असा सुटला आहे तर दबाव असणं गरजेचं आहे प्रशासनावर लोकप्रतिनिधींचा पण दबाव असणं गरजेचं आहे मागचे काही दिवसापासून इलेक्शन नसल्या कारण आणि योग्य नेतृत्व सोलापूरला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये किंवा मंत्रियांच्या मंत्र्यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांच्या माध्यमातून नसल्या कारण सोलापूरला सोलापूरचं खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी झालं आता त्याची भरपाई होणं महत्वाचं कामाला लागणं गरजेचं आहे सगळ्या प्रशासन सगळ्या अधिकाऱ्यांनी कामाला लागणं गरजेचं आहे कारण शेवटी त्यांची आणि त्यांचा आणि आमचा एकच हेतू आहे आणि तो म्हणजे जनसेवा लोकांची सेवा आणि लोकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करू